तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा आहे तर एक करा. तुम्हाला जे आवडतात, तुमचं जिथे कौतुक झालं होतं, तुम्हाला एखादं बक्षीस मिळालं असेल, अवॉर्ड मिळालं असेल, कोणी शाबासकी दिली असेल, अशा गोष्टी आठवा लहानपणापासून. आपल्यामध्ये काही विशेष गुण असतात, प्रत्येकाने काहीतरी अचीव केलेलं असतं, ते आठवण्याचा प्रयत्न करा लहानपणापासून. आपण आत्मविश्वास केव्हा गमावतो? काही घटना घडलेल्या असतात, कोणी आपल्याला आपल्यावर टीका केलेली असते की तुला जमत नाही आणि आपला आत्मविश्वास आपण गमावतो. त्यावेळी आपण ह्या गोष्टी करायच्या की आपल्याला आवडणाऱ्या, आपल्याला बक्षीस मिळालं आहे, आपलं कौतुक झालं आहे, आपल्याला एखादं अवॉर्ड मिळालं आहे, त्या गोष्टी आठवा. आयुष्यात आपल्या आपण काहीतरी अचीव केलेलं असतं, त्या गोष्टी आठवा आणि करायला लागा. बघा, तुमचा आत्मविश्वास नक्की वाढेल.